शिवसेने शिंदे गटात नुकतेच दाखल झालेले ASS क्रिएशनचे संचालक शिंदे सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. जळगाव येथील तीन महिलांनी बुलढाणा शहर पोलिसात विनयभंग आणि AtrocityAct अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या प्रकरणानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यात राजकीय वादाचे वारे पुन्हा जोर धरू लागले आहेत. नुकतेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले ASS क्रिएशनचे संचालक शिंदे आता गंभीर आरोपांमुळे अडचणीत आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील तीन महिला नोकरीच्या निमित्ताने बुलढाण्यात आल्या असताना आरोपी शिंदे यांनी त्यांना विविध कंपन्यांचे प्रोडक्ट विकण्याचे काम देण्याचे आश्वासन दिले. मात्र कामासाठी एकट्या माझ्यासोबत यावे लागेल असे सांगून विनयभंगासह जातीवाचक शिवीगाळ केल्याचा महिलांचा गंभीर आरोप आहे. या तक्रारीच्या आधारे बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलांच्या निवेदनानुसार आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 354 आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदवला गेला आहे. दरम्यान या प्रकरणात परस्पर विरोधी तक्रारीही पोलिसांकडे दाखल झाल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी दिली आहे. पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला असून दोन्ही पक्षांची बाजू ऐकून चौकशी पुढे नेण्यात येणार आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शिंदे गटाच्या नव्या सदस्यावर अशा प्रकारचे आरोप लागल्याने विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे.
आज सकाळी अंदाजे 11 ते 11:30 वाजता जळगाव खानदेश येथील तीन महिला नोकरी संदर्भात ASS creation Sangam चौक येथे आल्या. तेथील संचालकांनी त्यांना विविध प्रॉडक्ट्स विकण्याबद्दल सांगितले व नोकरी मिळवून द्यायची असेल तर माझ्यासोबत तुम्हाला एकटं यावं लागेल असे त्यांचे बोलणे झाल्यावर संबंधित तिथल्या महिला थोड्याशा चिडल्यात आणि त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातूनच जातीवाचक परत शिवीगाळ झाली. अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. त्यावरनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.